नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत डॉक्टर अरविंद भातांब्रे. हे निलंगा येथे त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे. तत्पूर्वी मुंबईत त्यांनी दहा वर्ष वैद्यकीय क्षेत्रात काम केलं. दोन हजार एकोणीसला निलंगा विधानसभा मतदारसंघातून वंचित विकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. तिसऱ्या क्रमांकाची मते त्यांनी घेतली. पराभवानं ते खचले नाहीत. आता दोन हजार चोवीसची ते पुन्हा तयारी करतायत, पण त्यांनी वंचितमधनं काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलाय आणि निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे ते एक प्रमुख दावेदार आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रात गाजलेला मतदारसंघ. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा मतदारसंघ. त्यानंतर संभाजी पाटील निलंगेकर गेले तीन टर्म त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. अशा मतदारसंघामध्ये अरविंद भातांब्रे पाय रोवून उभे आहेत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करून एकूण ते राजकारणात का आले आणि आत्ता ते काय करू इच्छितात थेट समजून घेणार. सर नमस्कार.
नमस्कार.
मी जो आत्ता परिचयात उल्लेख केला तुमचा, तर तुम्ही तुमचं मूळ गाव आणि तुमचं शिक्षण कुठे झालं आणि तुम्ही इकडे लातूरला कसे आला, जरा थोडा एक आमच्या दर्शकांसाठी जरा तपशील सांगा ना.
हां, मी डॉक्टर अरविंद वीरभद्रप्पा भातांब्रे. माझं प्राथमिक शिक्षण शिरानपाळ जिल्हा परिषद शाळेत झालं. सातवीपर्यंत मी तिथे शिकलो. चौथी सातवी स्कॉलरशिप पास होतो मी. त्याच्यानंतर आठवी नववी दहावी यशवंत विद्यालय अहमदपूरला झालं. त्यानंतर शाहू कॉलेजला माझं अकरावी बारावी सायन्स झालं. त्यानंतर मी एम बी बी एस केल्यानंतर मी के एम मुंबईवरनं माझं अनस्थेशियामधलं पोस्ट ग्रॅज्युएशन करून इंटेन्सिव्ह केअरचा कोर्स केल्यानंतर दहा वर्ष मी मुंबईला नामांकित तीन हॉस्पिटलला सेवा दिली. कुठंतरी गावाकडची ओढ होती. आई वडील, माझे वडील जिल्हा परिषदला शिक्षक होते, मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले आणि आईवडिलांची सेवा करावं गावाकडं आणि ही कुठंतरी ओढ होती गावाकडची मला, म्हणून मी पुन्हा लातूरला आलो. आणि लातूरला आता सह्याद्री हॉस्पिटलला डॉक्टर किनीकर सरांसोबत असेल, आमचं औसा रोडला माऊली क्रिटिकेअर हॉस्पिटल असेल, आमचा ग्रुप होता, त्या ठिकाणी आम्ही सेवा दिली.
अच्छा. हम्म हम्म.
कोरोनामध्येही गोरगरीब रुग्णांना चांगली सेवा दिली. आणि नंतर मी निलंग्याला साई क्रिटिकेअर हॉस्पिटल नावाने या तीन ऑक्टोबरला आम्हाला तीन वर्षे होतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि गहिनीनाथ महाराज यांच्या हस्ते त्या हॉस्पिटलचं आम्ही उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना मी सध्या सेवा देतो. तीस हॉस् तीस बेडचं आमचं हॉस्पिटल आहे, <clears throat> दहा बेडचं I C U आहे, छोट म्हणजे एक ऑपरेशन थिएटर. आणि अशा पद्धतीनं थोडा आमचा दवाखाना म्हणजे सरकारी हॉस्पिटलपेक्षा जास्त गर्दी आमच्याकडे आहे, कारण आम्ही गोरगरिबांना अतिशय कमी याच्यामध्ये, त्यातल्या त्यात साहेब महिलांना आमच्याकडे दोन वर्षे झालं मोफत आम्ही तपासणी, फीस नाही.
बर
पंच्याहत्तर वर्षे वयाच्या पुढील जे काही रुग्ण येतात त्यांना आमच्या हॉस्पिटलचे आम्ही काही चार्जेस घेत नाही, म्हणजे काही ऑक्सिजन लागला किंवा जे काही मेडिसिन आहे तेवढेच आम्ही पैसे घेतो. तर अशा पद्धतीनं जे गोरगरीब आहेत, ज्यांना लातूरला, पुढं पुण्याला, सोलापूरला जायची ज्यांची ही नसते, त्या रुग्णांना आम्ही त्या ठिकाणी सेवा देतो.
डॉक्टर साहेब, हे सगळं तुम्ही करतायत म्हणजे तुमची गरज आहे एखाद्या ग्रामीण भागात काम करण्याची, हे राजकारणाकडे तुम्ही कसं काय वळलात?
नाही, राजकारणाकडे खरं तर तसं काही म्हणजे मला पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही साहेब.
बरोबर.
<clears throat> मी आत्ता सांगितलं, माझे वडील जिल्हा परिषदला शिक्षक होते. माझे आजोबा एकही दिवस शाळेत न गेलेले म्हणजे शेतकरी होते आणि कष्टातून आमची फॅमिली पुढं आलेली आहे. एवढं म्हणजे काहीच हे नसताना आज आमच्या घरात बारा डॉक्टर आहेत. पण हे करत असताना कुठंतरी मला असं जाणवत होतं की जे काही म्हणजे सध्याची आपली खेड्यापाड्यातली जी काही परिस्थिती आहे, वेगवेगळे रुग्ण, मी जरी मुंबईला होतो तेव्हा बरेचसे रुग्ण इकडं मी तिकडनं येऊन इकडं कॅम्प घ्यायचो, शिबिर घ्यायचो.
बर.
मी कॅन्सरसारखे शिबिर देखील टाटाची टीम, इकडं सोलापूरची टीम आणून वर्षाला म्हणजे दोन तीन शिबिरं घ्यायचो मी आणि इकडून तिकडं रुग्णांना घेऊन जाऊन वेगवेगळ्या योजनेतनं मी ऑपरेशन करून द्यायचो.
बर.
तर कुठंतरी जाणवायचं की बुवा ह्यांना जे काही एक बेसिक सुविधा ज्या काही लागतात सर्वसामान्यांना, ते कुठंतरी देण्यामध्ये जे काही आपल्या भागातले राजकारणी आहेत ते फार कमी पडत आहेत असं वाटल्यामुळं मी आल्यानंतरच मुंबईवरनं मला जेव्हा शिवरामपाची नगरपंचायत झाली त्यावेळेला मला त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी म्हणल्यामुळं मी निवडणूक लढवली आणि नगरसेवक झालो.
हम्म.
आणि तिथं मला मग त्या तिथून मला थोडंसं राजकारणाची आवड निर्माण झाली, लोकांची सेवा करता आली. आणि मग ते करत असताना असं जाणवलं की आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या काही एक म्हणजे सुविधा पाहिजे सर्वसामान्यांना त्या अजिबात मिळालेल्या नाहीत आणि आपण कुठंतरी जे काही सध्याचं नेतृत्व आहे ते ज्या पद्धतीचे त्यांची राजकारण करण्याची पद्धत आहे, मला वाटलं की आपण एक वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना सेवाभाव हा एक डॉक्टर हा सेवाभावीच असतो.
बरोबर.
तर त्या पद्धतीनं समजा आज मी एक दिवसाला पन्नास शंभर लोकांना आज सेवा देतोय, तर कुठंतरी हे जे काही माध्यम आहे राजकारण, खरं तर हे समाजकारणच त्यात जास्त राहायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्याही माध्यमातून समजा आज मी पन्नास शंभर लोकांना सेवा देतोय तर भविष्यामध्ये मला हजार दोन हजार जे काही मला संधी मिळेल जास्तीत जास्त लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी मी काहीतरी करू शकेल त्या क्षेत्रात जाऊन, म्हणून मी राजकारणात गेलो. तसं राजकारण म्हणजे असा काही आमचा पिंड नाही किंवा माझाही पिंड नाही, तसं काही मला फॅमिली बॅकग्राऊंडही नाही साहेब.
तर मागच्या वेळेला तुम्ही वंचितकडनं उभारला होतात आणि एकोणतीस हजार आठशे ब्याण्णव मतं तुम्हाला मिळाली होती, कारण ती पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि चांगली मतं मिळाली होती.
हो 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 हो
पण साधारणपणे काय होतं माहिती आहे का की राजकारणामध्ये खर्च करावा लागतो, पैसा मोठा लागतो आणि असा खर्च झाला आणि पराभवानंतर माणसं काय करतात की नको बाबा, हे काय आपलं क्षेत्र नाही, आपला आपला दवाखाना भला ना आपण भले.
हो बरोबर.
परंतु असं असतानाही पुन्हा तुम्ही दोन हजार चोवीसची तयारी करताय, याच्या मागचं काय कारण आहे?
नाही नाही कसं आहे, मी मगाशी सांगितलं साहेब आपल्याला की मला पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, म्हणजे राजकीय वारसा मला घरात नाही. आता जे आपण म्हणजे ज्या पद्धतीची एक ताकद तुम्ही म्हणलात की पैसा हा इलेक्शनमध्ये लागतो, पण मी सांगतो आपल्याला की मला जी काही जवळपास तीस हजार मतं गेल्या वेळेस मिळाली, यामध्ये मी फक्त यंत्रणा जे काही प्रचाराला लागतंय साहेब, कुणाला मी चहा पाजलो नव्हतो, कुण्या लोकांपर्यंत मी गेलो नव्हतो.
हम्म.
चुकीनं निवडणूक लढवावं, चुकीनं निवडून यावं आणि पुन्हा ते निवडणुकीचा खर्च काढण्यासाठी ही चुकीचं करावं.
हम्म.
म्हणजे आपण आता म्हणत असतो सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे लोक हीच करतायत.
बरोबर.
आपण पाहिलं असाल तर एकमेव जे काही आता आमच्या मतदारसंघातलं तर राजकारण म्हणलं तर एकमेव उद्देश त्यांचा एकच आहे की पैसे कमवणे. मग ती वेगवेगळ्या माध्यमातून असेल, ती कार्यकर्त्याला देखील कार्यकर्त्याकडून देखील कमिशन घेण्यापर्यंत, आणि जी आता सगळ्यालाच माहिती आहे ती आमचा मतदारसंघ कशासाठी फेमस आहे, तर ती न करता आपल्याला मला असं वाटतं की लोक आजही जो माणूस आपल्याला मोठं उदाहरण आहे गणपतराव देशमुख देशमुख साहेब, अकरा वेळा सांगोल्याच लोकांनी निवडून दिले, काम करणाऱ्याची आजही लोकांना गरज आहे.
हो, सांगोला.
माझ्या आजोबा कधी मी सांगितलं शाळेत न गेलेले शेतकरी पण आम्हाला एकच वाक्य सांगायचे आमच्या, बेटा काय गोड आहे तर काम गोड आहे, तुम्ही काम करा, तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांची सेवा करा, लोक तुम्हाला निवडून आजही देतील.
होय,
मला असं वाटतं की जे काही यंत्रणा तर लागणार आहे, प्रचाराची यंत्रणा असेल, पॉम्पलेट बॅनर काय जे काही लागणार आहे तुम्हाला ते तर आपल्याला करावंच लागेल, पण ते करत असताना तुम्ही किती लोकांमध्ये आहात. आता मी आज मी सांगितलं हॉस्पिटलच्या माध्यमातून, गेल्या वेळेला मला निलंग्यात म्हणजे ते परिचय नव्हता अजिबात, पण आज निलंगा तालुक्यात असेल, शिरानपाळ देवणी तर आमचाच भाग आहे, तर शिरानपाळ तर माझाच तालुका आहे, या संपूर्ण भागामध्ये असं एक खेडेगाव वाडी तांडा नाही साहेब की जिथं मी पोचलेलो नाही. वेगवेगळ्या माध्यमातून मी आज नाही, जवळजवळ मी दोन हजार बारापासनं <clears throat> सामाजिक क्षेत्रात काम करतो.
बरोबर.
मला आवड आहे, मी पाणी फाउंडेशनमध्ये काम केलं. जलयुक्त शिवार हे गव्हर्नमेंटचं येण्या अगोदर आमच्या घरणी याच्यावर श्री श्री रविशंकर यांच्या माध्यमातून आम्ही गॅबियन बंधाऱ्याचं लोकांना चळवळीतनं काम केलेलं आहे. मी दोन हजार बाराला आमच्या तालुक्यातले महत्त्वाच्या गावागावातून एक पंचवीस शेतकरी स्वतः मी खर्चाने घेऊन राळेगण सिद्धी हिवरे बाजारला तिकडं बरेच जण म्हणायचे की पाण्याचं काम तिकडं जास्त झालेलं आहे, पाण्याची पातळी जास्त आहे, त्याच्यासाठी आमच्या भागातले चांगले शेती करणारे शेतकरी स्वतः मी म्हणजे माझे पैसे खर्च करून घेऊन गेलो होतो.
वा वा.
म्हणजे अशा पद्धतीची कुठं तर मला एक सामाजिक कार्याची आवड आहे आणि त्या पद्धतीनं हे करावं. जरी एक क्षेत्र अवघड असलं, कुठलंही आता क्षेत्र स्पर्धा झाली आहे, त्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकावं लागेल. आणि मी असं ठरवून उतरलो आहे साहेब याच्यामध्ये की काही येऊ, यश येऊ अपयश येऊ, पुढचे पंचवीस वर्ष मी या राजकारणामध्ये सक्रिय राहणार आहे, असं एक माझी इच्छा.
वा. तुम्ही एक शब्दप्रयोग केलात की आमच्या भागात म्हणजे आमच्या मतदारसंघाचा गेल्या पन्नास वर्षात म्हणावा तसा विकास झाला नाही. आणि ही मंडळी म्हणजे तुमच्याच काँग्रेस पक्षातली मंडळी किंवा आता भाजपची मंडळी दावा असा करतात की निलंगा विधानसभा मतदारसंघ हे म्हणजे एक आदर्श मॉडेल आहे. बरं, तर नेमकी काय स्थिती आहे? म्हणजे उदाहरणार्थ सिंचन आहे, रस्ते आहेत, वीज आहेत, याची काय स्थिती आहे? तुमचा तर सगळ्या गावात एकूण संपर्क आहे, तर तुम्हाला काय आढळलं?
नाही साहेब, जो काही निलंगा मतदारसंघाचा विकास झालेला आहे तो आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी, दादासाहेबांनीच केलेला आहे. आपण सिंचनाचा म्हणला ते वेगवेगळे धरणं जी काही काम अगोदर झालेलं आहे दादासाहेबांच्या काळात तीच काम झालेलं.
हम्म.
त्यांनी ज्या काही बिल्डिंगा निर्माण केल्या, त्यांनी जी काही केलं त्याचे फक्त ह्यांनी या आमदार साहेबांनी उद्घाटनं करण्याचं काम केलं, त्याच्या पलीकडं कुठलंच काही नाही. आपण जर पाहिला तर प्रॉपर निलंग्यातले रस्ते व्यवस्थित नाहीत. आत्ता कुठं त्यांना जे काही जनतेतून चालल्यानंतर थोडं कुठंतरी काहीतरी करायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, पण रस्त्यांची दुरावस्था एवढी आहे की आजही मी पाहतोय पाच पाच सहा सहा किलोमीटर विद्यार्थ्यांना गावातनं चलत जाऊन मुली मुलं लहान लहान त्यांना एस टी पकडावं लागतं. एवढे रस्ते खराब आहेत म्हणून एस टी जात नाही. हे लहूवाडी म्हणून गाव आहे, तिथं तिथली सध्याची परिस्थिती हलगऱ्याच्या जवळची.
अच्छा. हम्म.
म्हणजे असे बरेचसे गाव आहेत जिथं की रस्त्याची अडचण आहे. आपण पाहिलं असाल एम I D C, निलंग्याची एम I D C, इतके वर्ष झालं तिथं कुठला प्रकल्प आला आहे, कुठलं काही नाही, कुठलंच तिथं काही म्हणजे त्यांनी आणलंय आणि काहीतरी चार लोकांना काम द्यायचा कुठला उद्योग आणलाय, काही आलाय, काहीच नाही.
हम्म.
तिथं साधं जे काही म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं ते फिडर लागतं मोठं, ते नसल्यामुळं लोकांना आता त्यांना तिथं कुठला उद्योग चालू करावा म्हणलं तर त्यांना त्याच्यासाठी पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये खर्च येतो.
हम्म.
कुणीही बेरोजगार उद्योग चालू करण्यासाठी पाच दहा लाख काही टाकून करावं म्हणलं तर त्यांना म्हणजे अशा बेसिक अडचणी. शिरवानपाळला एम I D सीने पंचवीस वर्ष झाली शिरवानपाळ देवणी तालुका होऊन साहेब, दोन्हीही तालुक्याला सध्याचे विद्यमान आता आमदार आमचे दोन वेळा लगट आणि त्याच्या अगोदर म्हणजे पंधरा वर्ष त्यांनी मतदारसंघात, मागचे अडीच वर्ष तर त्यांचे ते मंत्रिपद मिळेल का ह्याच्यासाठीच गेले साहेब. लिटरली आमचं घरणी प्रकल्पाचं पाणी इकडे लातूरला येऊ लागलं म्हणून आमच्या घरणी शिरानपाळ आणि अर्ध्याच्या वरी तालुका त्या प्रकल्पावर आहे, जे की दादासाहेबांनी निलंगेकर साहेबांनी ते घरणी प्रकल्प हे केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यासाठी आंदोलन झालं चौदा दिवस.
हम्म.
स्वतः मी आणि आमचे चौघ जोडीदार आम्ही सहा दिवस उपोषण केलो साहेब. एकदा देखील त्यांनी तिथं येऊन त्यांना भेट देऊ वाटले नाही. शिरानंदपाळला चालू होतंय मतदारसंघातला तालुका प्लेस गाव आहे, तिथं आमदार साहेब आले नाहीत. म्हणजे ही त्यांना की जे काही जाणीव लोकांच्या प्रश्नाची पाहिजे, लोकांच्या अडचणी पाहिजे, हे लोकांत जाणंच नाही. मग आता हे कुठंतरी त्यांचे सर्वे त्यांच्या विरोधात येऊ लागलेत, म्हणून मग की ही जलसाक्षरता काढ, कुठं काही आता ते पदयात्रा काढले, लोकांना कळून चुकले त्याच्यातले लोक कोण होते, किती भाडोत्री होते, कुणाला बूट दे, रेनकोट दे, ही दे, पाचशे पाचशे दे, हजार हजार दे, असं करून लोक आणून त्यांना पदयात्रा करावं लागली. गेल्या दोन इलेक्शनना ह्यांनी उगाच त्या चारशे सातमध्ये बसून लोकांना नमस्कार करायचे आणि जायचे. पण ह्या वेळेला त्यांना काही ना काही खेड्यापाड्यात जावं लागलं, तिथं देखील लोकांचा रोष होताच, लोक विचारू लागले आताच यांना का सुचलंय. म्हणजे जे काही तुम्ही करायचं होतं तेव्हा काही केलं नाही, आता जाऊन लोकांच्या लक्षात येऊ लागलं की हे काय चालू आहे. आणि त्यांना कुठेतरी वाटतंय की जे काही त्यांनी आतापर्यंत हे कमिशन ही त्या पद्धतीनं जे काही म्हणजे पैसे जमा केले त्या ह्याच्यावर मी निवडून येऊ शकतो अशी त्यांची भावना.
नाही बघा, काय म्हणतात माहिती आहे का संभाजी पाटील निलंगेकर, की काँग्रेसच्या काळामध्ये झालेली कामं आणि आम्ही आमच्या काळामध्ये केलेली कामं, जाहीर व्यासपीठावर कोणीही चर्चेला यावं, आमच्या काळात केलेली कामं ही काँग्रेसच्या एकूण कारकिर्दीत झालेल्या कामापेक्षा अधिकची झालीत असा दावा ते करतायत. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय ऑब्झर्वेशन?
भाजपची पॉलिसीचं साहेब उगं मोठं मोठं बोलायचं, करायचं काही नाही. तसं जर असतं, मी सांगतो या माध्यमातून, आपल्या माध्यमात त्यांनी ना फक्त पाच चांगले मोठे जी काही एक त्यांच्या पंधरा वर्षाच्या करिअरला शोभायसारखे पाच कामं सांगा काय केलेत. जी काही आता तुम्हाला सांगतो थोडंफार कुठंतरी जो काही निधी येतोय तो वाटणे आपापल्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्याकडून बी कमिशन घेणे हा विकास आहे का मला सांगा. आपण देखील स्वतः निलंगा मतदारसंघातले आहात, आपल्याला देखील बेसिक सरकारी दवाखान्याची काय अवस्था आहे साहेब आज बघा.
बरोबर.
साधी गोळ्या मिळत नाहीत, औषध मिळत नाहीत, तिथं गेलेल्या रुग्णांना बाहेरून औषध आणावं लागतं, डॉक्टरांची सोय नाही. म्हणजे आरोग्य, शिक्षण ह्या बेसिक सुविधा आहेत.
आता तुम्ही सरकारी दवाखान्याचा विषय काढलात सर, ही तर तुम्ही म्हणल्यासारखं वस्तुस्थिती आहे, पण ही केवळ आत्ताच नाही, सरकारी रुग्णालय सुरू झाल्यापासून त्या रुग्णालयांची अवस्था अशीच आहे, कुणाचंही शासन असू दे. तर मग हे जे शिक्षणाकडे किंवा आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे याचं मुख्य कारण काय आहे मग?
नाही नाही याचं मुख्य कारण जे आहे ही जी यंत्रणा, आता लोकप्रतिनिधी असतात कशासाठी साहेब? आपापल्या भागातील ज्या काही समस्या त्या समस्येचं निवारण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न तर करा. आम्ही म्हणत नाही दहा समस्या आहेत, दहा समस्या आहेत, तुम्ही प्रयत्न करा, दोन चार पाच काहीतरी होतील मार्गी लागतील.
तुम्ही लोकातच नाही, लोकात जाणं नाही, समस्या जाणून घेणं नाही, तर त्याचं पुढं त्याचं म्हणजे समस्या सोडवायचा तर प्रश्नच येत नाही ना सर. कमीत कमी तुम्ही ज्याला कोणाला काही अडचण आहे ती समस्या ऐकून तर घ्या, त्याचा अर्ध त्याला बरं वाटतं की बाबा आपल्याला कोणतरी आहेत, मायबाप सरकार आहे, काहीतरी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आपण बघितले, किती दिवस म्हणजे त्यांना आता पीक विम्याचे प्रश्न होते, उगाच म्हणतात दिलो हे दिलो ते.
बरोबर.
आता लोकांचे काय गेल्या वेळेला म्हणजे किती परिस्थिती बिकट झाली. सोयाबीनच्या भावाचा आपल्याला माहीत आहे, ह्यांनी बी त्या तेराच्या म्हणजे पाशा पटलाने जे काढले होते त्यांच्यामध्ये ते ताईसोबत ह्यांनी बी टाळा वाजवत गेले होते.
बरोबर.
आज काय परिस्थिती आहे आपल्याला माहिती आहे. म्हणजे कुठल्या क्षेत्रात साहेब समाधानकारक काहीच काम नाही. उगं ते म्हणायचं जे काही मी सांगितल्यासारखं जे काही निलंगा मतदारसंघात काही कामं झालेले असतील तर ते फक्त आदरणीय दादासाहेबाच्या आणि विलासराव साहेब देशमुख साहेबांच्याच माध्यमातून झालेली कामं आहेत. यांच्याकडनं कुठलंच असं ठोस काही काम आत्तापर्यंत झालेलं नाही.
आता एक शेवटचा प्रश्न, समजा तुम्हाला तिकीट मिळालं आणि निलंग्यातल्या लोकांनी बदल करायचा ठरवलं आणि तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघासाठी काय करणार आहात?
सध्या बघा साहेब, आमचं जे काही आता काम चालू आहे, आम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांच्या ज्या काही समस्या आहेत बेसिक, ज्या ज्या ठिकाणी ह्यांनी जाऊन पाच पाच दहा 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 नारळ फोडलेत आणि ते कामं केलेच नाहीत. ह्यांची एक पॉलिसी आहे, इलेक्शनच्या अगोदर येतात, तिथं काही ना काहीतरी असं हे करतात, नारळ फोडतात, लोकांना तिथल्याच एक दोन कार्यकर्त्यांना सोबत घेतात, हे करू ते करू जी काही म्हणून गेलेले आहेत, त्या जे जे रखडलेले न झालेल्या कामांचा आम्ही आता सध्या सगळा डाटा तयार करतो.
बर,
आणि त्यासोबतच लोकांच्या त्या त्या गावात काय काय समस्या आहेत यांचा अभ्यास करून त्या त्या पद्धतीनं तिथं काय करता येईल याचं सध्या आमचं चालू आहे काम त्याच्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं की जी काही सध्याची बेरोजगारी आहे, मी सुरुवातीलाच सांगितलं एम आय डी सी एकाही तालुक्यात एम आय डी सी नाही, त्यातल्या त्यात औषध बघा आपल्याला माहीत असेल चांगली एम आय डी सी आहे, निलंग्यात तर व्हायला पाहिजे होती.
खरंय. होय,
ह्या माध्यमातून काही ना काही उद्योग आणून पहिले जे बेरोजगार आहेत त्यांना कसा रोजगार देता येईल ही सर्वात मोठी प्राथमिकता राहील. त्यानंतर मी सांगितल्यासारखं आरोग्याबद्दलचे प्रश्न, आता मी स्वतः त्या क्षेत्रात आहे, काय चांगलं करता येईल बाबा, कसं आरोग्याच्या सुविधा लोकांना देता येतील. शैक्षणिक क्षेत्रातलं आपण बघितलं असेल जिल्हा परिषदच्या शाळा पूर्णपणे बंद पडायला आलेत. यांनीच इंग्लिश मिडियमच्या शाळाचा फोप म्हणजे वाढवलं जे काही आहे आणि आज जी परिस्थिती झाली, जिथं शाळा आहेत काही ठिकाणी विद्यार्थी आहेत, आता आम्ही स्वतः बघतो, मी बऱ्याच शाळांना भेट दिलो, तिथं शिक्षक देखील नाहीत सध्या.
बरोबर.
म्हणजे या ज्या काही बेसिक गोष्टी त्यासोबत आम्ही जो काही डाटा काढून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या पद्धतीचं विकासाचं जे काही लागेल त्या पद्धतीनं आपल्याला लोकांची सेवा करण्याचा मानस आहे.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.